बालमित्रांनो, सुप्रभात. उघडा तुमचं पहिलीचं गणिताचं पुस्तक. आत्तापर्यंत तुम्ही गणिताचा अभ्यास केलेलाच आहे. आज आपण या पुस्तकामधील भाग पाहणार आहोत. पान नंबर दोन वरील अगदी सोपा असा भाग, मागे आणि त्याच्या विरुद्ध काय असते रे, पुढे. तुम्ही ह्या चित्रामध्ये सुद्धा बघितलात तर इथं काय दिलंय, एक कोंबडीचं पिल्लू आहे आणि एक कोंबडी आहे. कोंबडी पुढं चालली आहे आणि तिचं पिल्लू मागं. अरे असंच असतंय ना, तुम्ही रस्त्यात कधी पाहतात ना, कोंबडी पुढं जाते आणि तिचे पिल्ले पाठीमागं येतात. म्हणून इथं शब्द पण तेच दिलाय बघा, मागे पुढे. आता खाली चित्र दिलंय. हे चित्र तर फारच छान आहे. मला ना असे चित्र बघितले की नुसतं चित्रच बघा वाटते बघा. तुम्हाला पण चित्र आवडतेत ना? काय आहे बघा बरं, इथं पडदा दिलाय, पडदा अडकवलाय खिडकीला आणि त्या पाठीमागे कुणीतरी आहे आणि पुढं आहे. अगदी हेच प्रश्न आहे. पडद्यामागे लपलेल्या मुलाखालील चौकट रंगवा. आता चौकट शब्द दिला नाही, पण असा चौकोन दिलाय, म्हणून त्याचा उच्चार काय करायचा, चौकोन. मग प्रश्न काय म्हणले, पडद्यामागे लपलेला. मग कोणता आहे हे सांगा बरं, तू सांग बरं. पडद्याच्या मागं लपलेला मुलगा कोणता आहे? हा आहे, दोन हात वर केलेला आहे का फक्त एक डोळा आणि अर्धा चेहरा दिसायलेला आहे बघा, एक पाय दिसायला. मग कोण आहे ह्याच्यापैकी?
एक पाय दिसणारा मुलगा.
हा बरोबर आहे. म्हणजे हा मुलगा पडद्याच्या मागं लपलेला आहे आणि त्याच्या खाली चौकट ही आहे. आणि हे चौकट आपल्याला कोणत्याही स्केच पेननं किंवा कलर पेन्सिलनं तुम्हाला रंगवायचं आहे. हे फारच सोपं होतं बाबा, हे तर मला ना फार समजलं. आता पुढचं काय दिलंय चित्र? आता इथं बाग आहे. मला ना आता अशी बाग पाहिली की असं वाटतंय पटकन बागेत जावं आणि मस्तपैकी झोका खेळत बसावे. कुणा कुणाला वाटतंय झोका खेळायला जायचं? कुणा कुणाला आत्ता झोका खेळायला जावं वाटतंय? हात वर करा. <laughs> अरे मग खेळायचं अभ्यासाच्या नंतर, आधी अभ्यास करायचा, अभ्यास करून खेळायचं. मग बघा त्या प्रश्नाचं उत्तर चित्र बघून. आता हे बागेमध्ये दोघं जण झोका खेळायलेत बरं का. मग आता प्रश्न काय म्हणले, पुढे आलेल्या झोपाळ्या खालील चौकट रंगव. मग आता झोपाळा कोणता पुढं आलाय, म्हणजे झोका कोणता पुढं आलाय, हा का हा? हे तर मागं गेलाय की रे. मग मुलाचा झोका का मुलीचा झोका पुढं आलाय?
मुलीचा पुढे आला.
एकदम बरोबर आहे. हे काय, हे मुलगी छोटीशी मुलगी किती छान बसली आहे. झोक्याला दोन्ही तिनं छान धरलंय, पाय पुढं घेतलेत आणि झोका पुढं जाऊ लागले की आपोआप पाय पुढं जातात आणि झोका मागं गेला की पाय मागं जातात. ते बघा ह्या मुलाचे तसेच झालेत पाय. म्हणून हे पुढं आलेल्या झोपाळ्याचं चित्र आहे, त्याच्या खाली ही चौकट आहे. ही चौकट तुम्हाला रंगवायची आहे. मी रंगवून देणार नाही बरं, तुमचं तुम्हाला रंगवायचंय. समजलं असेल तर रंगवायचं. हा चला आता पुढचं. मला ना असे शंभर चित्र जरी आले तरी मला सोपेच जातील असं वाटायलंय. ह्याच्यानंतर अजून एक चित्र, त्याच्यानंतर अजून एक चित्र, असे मला कितीही चित्र दिले तरी मला सोपं सोपं खूप सोपं चाललंय. आता बघा इथं काय आहे. अरे ही तर दोन जुट्टू घातलेली एक मुलगी आहे आणि तिच्या हातामध्ये ग्लोव्ज आहेत, हे स्टंप दिसायलेत. आणि हा इथं एक मुलगी थांबली, बॅट आहे. ही कशाची बॅट आहे रे?
बॅडमिंटनची,
बॅडमिंटनची. <laughs> झोप लागली रे या मुलीला, झोप लागली. बॅडमिंटनची बॅट मला सांगा बरं, तुम्ही कशाची बॅट आहे सांगा?
क्रिकेटची.
<laughs> क्रिकेटची बॅट आहे, अगदी बरोबर आहे. आणि ही मुलगी बघा किती खुश आहे, आता तिला बॅटिंग करायला मिळाली आणि ती पाठीमागं विकेट किपरिंग करायली. सगळ्या मुली खुश आहेत, कुणी रडणं. मग प्रश्न काय म्हणलाय? स्टंपच्या पुढे असलेल्या मुलीखालील चौकट रंगव. आता हे स्टंप आहेत बरं का क्रिकेटचे तीन स्टंप. ह्या स्टंपच्या पुढे असलेली मुलगी ही आणि हातात काय आहे? क्रिकेटची बॅट. आणि ही पुढं आहे आणि मागं ही आहे दोन जुट्टूवाली. म्हणून ह्या मुलीच्या खालील हा चौकटीचा भाग तुम्हाला कलर पेन्सिलनं रंगवायचा आहे. अगदी सोपा असा हा पाठ होता रे. या पाठाचं नाव काय होतं मग आपल्या? मागे आणि पुढे. समजलं? आता हे मागे आणि पुढे या दोन शब्दांच्या बाजूला इथे एक मुलगी आहे आणि इथे एक मुलगा आहे. हे जसे अभ्यास धड्याच्या नावाच्या हा अभ्यास करताना हे जसे खुश आहेत तसं तुम्ही पण खुश आहेत ना? अरे मग खुश असाल तर पटापट रंगवा बरं लगे पटकन. धन्यवाद.